पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातील मुख्य बाजार समितीच्या आवारात दररोज विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतमाल विक्रीत अनेक समस्या निर्माण होत असल्याच्या तक्रारी काही शेतकऱ्यांनी संजय पाचंगे यांच्याकडे केल्या होत्या. तसेच पाचंगे यांनी याआधीही बाजार समितीतील समस्यांबाबत अनेकदा आवाज उठवत आंदोलनाचा इशारा दिलेला होता. त्या अनुषंगाने पाचंगे यांनी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती कार्यालयात बैठक घेतली. बैठकीआधी सर्वांनी बाजार समिती आवारात फिरून नकाशासह बारकाईने पाहणी केली. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या समस्या मांडत काही व्यापाऱ्यांनी केलेल्या अतिक्रमणांसह अनेक बाबींच्या समस्या मांडल्या. बैठकीत या अडीअडचणी एक महिन्यात सोडवण्याचे लेखी आश्वासन शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने देण्यात आले. या बैठकीसाठी भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे, बाजार समितीचे प्रशासक अरुण साकोरे, शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब घाडगे, बाजार समितीचे माजी संचालक बंडू जाधव, शेतकरी दीपक खंदारे व संजय घाडगे, भाजी व्यापारी चाकणे, भाजपचे विजय नरके व नवनाथ जाधव, बाजार समितीचे सचिव अनिल ढोकले, अनेक शेतकरी, पोलीस व पत्रकार बांधव उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
हा दादा, तुमचं नाव काय?
वाव संतोष सुखदेव.
तुम्ही किती वाजता आले इथं? काय आणलंय?
अं, वांगी घेऊन आलो.
किती वाजता आले?
अं, एक वाजता आलो.
एक वाजता आले.
हां.
बरं, मग तुम्ही आता तुम्हाला काय मज्जाव केला का लवकर येऊ नका म्हणून?
नाही नाही, तसं काय नाही, पण जाग्यासाठी जागेसाठी
जागेसाठी तुमचं म्हणणं काय आता किती वाजता बाजार भरा पाहिजे?
बाजार आहे ना तीन वाजता भरला पाहिजे.
हा, ना ना तुमचं काय म्हणणं आहे, इथं बाजार किती वाजता भरा पाहिजे?
नाही, दोनलाच बाजार भरला पाहिजे.
कितीला भरा पाहिजे?
दोन वाजता मार्केट भरलं पाहिजे शेतकऱ्यासाठी.
दोनला का बरं? दोन दोनला काय?
आणि सहा वाजता शेतकरी घरी जातो.
अहो, शेतकरी घरी जातो ना.
हां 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 हां
बाकीचे व्यापारी आहे ना, माल नेऊन किरकोळवाल्यांची विक्री चालू होती
हां
हा, विक्री चालू होती
चारच्या नंतर,
हां.
चारच्या नंतर.
त्यासाठी दोनला बाजार लावा.
आज तुम्ही काय आणलंय? फ्लावर आणलं. अं, तुम्हाला काय म्हणणं, किती वाजता या बाजार भरा पाहिजे शेतकरी?
नाही नाही, दोन वाजताच मार्केट चालू व्हायला पाहिजे.
दोन वाजता.
एक तर ही चार वाजता का गेट उघडतात, तिथून पुढे शेतकऱ्यांनी माल आणायचा, तो लावूच तोवर साडेचार पावणे पाच वाजता, सहा वाजता तर मार्केटमधलं गिऱ्हाईक ज्याला मिळतं ते
हं.
हा, निघून जाते.
माल घेते आणि निघून जाते. मग शेतकरी काय बसतोय आपला माशा मारीत.
मार्केटला आहे, मार्केटला आहे, मार्केटला
आ तिथं जर हा दोनला जर उघडलं तर कमीत कमी
कांद्याच्या नाही येत
हा,
काही मार्केट अशी आहेत गावगावी की
तरकारीच्या.
दोनला उघडले तर तुम्ही चारला चालू.
चारला तीनला मार्केट, भाजी मार्केट चालू होते खेडेगावामध्ये.
हा, चालू होतं.
मग ते काय करतात, मार्केट चालू
काय
आ, शेतकऱ्यांच्या अजून काय समस्या तिथं?
केलं. बाकी शेतकऱ्यांचे काय, शेतकऱ्यांना जर इथं काही सुविधाच नाही, पाऊस आला तर बदबदा माला खालून पाणी पळत जाते.
आता एवढे मोठे शेड केलेत नाही
पण बसून नाही ते ते शेत
हा, हे केलं काय, हे केलं
दुकानदारांना आहे,
अहो, दुकानदाराला आहे ते,
मारवाड्यांचं शेड आहे, हे काय शेतकऱ्याचं शेड आहे?
शेतकऱ्यांना
शेतकऱ्याला नाही.
शेतकऱ्यांसाठी नाही का?
नाही,
नाही नाही,
नाही
शेतकऱ्यासाठी काय
शेतकऱ्यासाठी नाही काही.
नाही नाही नाही, ते
तुमचं नाव काय? कुठले तुम्ही?
दत्ता गावठे, मी अन्नापूर.
तुम्ही काय शेड नाही का इथं बसायला?
शेड नाही काय. मी आता पहिल्यापासून आहे, मी माया मागल्या वेळेस
बरं, आता इथे इथं चिखल झालं, इथंच बसता का सगळे लोक असे या
अच्छा, ते
सगळे इथं उभं
चिखलामध्ये?
सगळे चिखला साईडलाच उभे राहतात.
राहायचं. सहा वाजेपर्यंत जोवर कॅरेट संपत नाही
इथंच आणतात का?
हा, तिथला फोटो काढून घ्या जरा तुम्ही एक.
तोवर इथं उभं राहायचा. गेट पासून आहे ना इथं कॅरेट व्हायला लागत आहे.
इथपर्यंत
हा, मार्केट इथं पाहिजे, गाड्या अशा साईडला पाहिजे.
मार्केट इथं पाहिजे.
हा, गाड्या साईडला पाहिजे, रोड
हा, गाड्या साईडला लावल्या पाहिजे.
इथं
मोकळं राहते.
शेतकऱ्याचं काय
गाड्या कोणत्या, अडचण कोणती आहे गाड्यांची?
हे मोठ्याल्या गाड्या व्यापाऱ्यांच्या गाड्या येतात.
या या प- अहो, या ज्या दुसऱ्या मोठ्या गाड्या असतात ना, त्याच्यामुळे शेतकरी या
कोणाच्या गाड्या असतात त्या?
व्यापाऱ्यांच्या
व्यापाऱ्यांच्या.
मग व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
व्यापाऱ्यांचं म्हणणे गाड्या साईडला राहून दे आणि इथं आहे ना मार्ग सगळे शेतकरी उभं
पळतोय माल
काय होतंय, शेतकरी इथं जर बसले तर इथून माल घेऊन तिकडे जातात ना पलीकडे.
राहायला पाहिजे. माल घेऊन जाता येईल.
व्यापारी तुम्हाला बसू देतात का?
हा.
व्यापारी
कायच बसून त्याचं माहिती ते दोऱ्या कापल्या तिथं द- किराणा दुकानापाशी लावले ना, ते मग साठगं होतं का गाडीवर, ते तो दोऱ्याच कापून टाकल्या.
हां हां व्यापाऱ्यांचा त्रास होतो का इथं लोकांना?
हा, त्रास होतोय
तरच होतो ना.
होतो.
शेतकऱ्याला होतोय जरा.
ब बसून देते नाही. सहा वाजले का म्हणे आम्ही का वापायचं.
अ, बाळासाहेब, खरं तर तुम्ही शेतकरी संघटनेचे रघुनाथदादांच्या बरोबर चालणारे, आज तुम्ही भाजपचे अ, समजले जाणारे संजयजी पाचंगे यांच्या बरोबर तुम्ही आता आहात, तर तुम्ही शेतकरी म्हणून आज तुम्हाला काय समस्या या ठिकाणी जाणल्यात? अ, पक्ष सोडा, सगळं राजकारण, पण शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत या ठिकाणी आणि तुमची भूमिका आहे?
नाही, बाजार समिती मुळात शेतकऱ्यांसाठी असते. अनेक वर्षापासून पाहतोय आपण, सगळे शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण केलं, पैसा कमावला, सत्ता कमावली. पण दुर्दैवाची गोष्ट, आपण दोन दुकानं जर उदाहरण घेतली, एक नाभिक समाजाचं एक दुकान आणि चर्मकार समाजाचं दुकान, ते आपण जे पायात चप्पल घालतो ते काचेच्या ता तावदानामध्ये ठेवतात आणि जे आपण पोटामध्ये अन्न खातोय त्याची अवस्था जर अशी चिखलात आणि ती जर अवस्था असेल आणि ते असंघटित शेतकरी हा असंघटित आहे, खचलेला आहे, त्याला कोणीही वाली नाही, फक्त राजकारणापुरता त्याचा चुकून वापर करतात. संजय भाऊनी ज्या ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस आम्ही बरोबर आहोत. आत्ता भविष्यामध्ये हे या बाजार समितीने आता आश्वासन दिलेलंच आहे आणि त्याची कार्यवाही आठ दहा दिवसामध्ये करणार आहेत. ते जर केलं नाही इथला सगळ्या बाजार समितीचा कब्जा घ्यायला शेतकऱ्यांसह आम्ही सगळे पदाधिकारी बरोबर राहू.
संजू भाऊ, तुम्ही शेतकऱ्यांचा जो अ, तुमच्याकडे जे तक्रारी आल्या त्या की आम्हाला बसू दिलं जात नाही, काय नेमकं काय अ, शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या आणि आज काय अ, त्याच्यावर तोडगा निघाले?
एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापन झालेली शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती आज दोन हजार चोवीस उजाडलं तरी शिरूर शहरातील बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांच्या भाजीपाला विक्रीची व्यवस्थाच नाही. शेतकरी आल्यानंतर त्यांना इथं पा रस्त्यावर बसवलं जातं. आज पावसाचे दिवस आहेत, चिखलात त्यांना त्या ठिकाणी बसावं लागतं, उन्हाळ्यात उन्हात बसावं लागतं. कुठल्याही प्रकारची बाजार समितीने या ठिकाणी व्यवस्था केलेली नाही. मध्यंतरी आम्ही या संदर्भात आवाज उठवल्यानंतर तात्काळ सुविधा म्हणून त्यांनी काही ठिकाणी नेट शेडची व्यवस्था केली, सावलीची व्यवस्था केली, पण ती अपुरी पडत आहे. आता सध्या शेतकऱ्यांच्या बारा मालाची आवक वाढलेली असताना शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे, परंतु या ठिकाणी एका ठिकाणी बसण्यासाठी त्यांना कुठंच जागा नाही, रस्त्यावर बसावं लागतं. आणि गेले सहा महिने आम्ही बाजार समितीशी पत्रव्यवहार करून या संदर्भात उपाययोजना करण्याचं त्यांना वारंवार निवेदन देऊनही बाजार समितीने त्याकडे फारसं असं काही लक्ष न दिल्यामुळं आज आम्ही सुविधा द्या नाही तर कार्यालय बंद करा, आज आम्ही कार्यालयाला टाळा ठोकण्याचा या ठिकाणी इशारा दिला होता. आज समक्ष सध्या जे प्रशासक म्हणून साखरे साहेब आहेत आणि बाजार समितीचे जे प्रभारी संचालक डोकले साहेब आणि आमच्या समेत बाळासाहेब गाडगे असतील, संजय गाडगे असतील, विजय नरके असतील, नवनाथ जाधव असतील किंवा अन्य शेतकरी असतील, आम्ही सगळ्यांनी बाजार समितीच्या आवाराची पाहणी केली आणि कोणत्या ठिकाणी बाजार भाजीपाला या ठिकाणी सु-, सुरक्षित आणि चांगल्या सुविधा देऊन सुरू करता येईल या जागेची पाहणी केली. या ठिकाणी दोन भूखंड या, अ, जे यासाठीच राखीव आहेत ते पाहिले आणि आठ दिवसात एका भूखंडात त्या ठिकाणी भाजीपाला विक्रीची व्यवस्था व्यवस्थित त्या ठिकाणी मोरम, अ, ग्रीड टाकून व्यवस्था करण्यात येईल असं या ठिकाणी बाजार समितीने मान्य केलेलं आहे. आणि दुसरी एक जागा आहे की जी भविष्यकाळामध्ये चांगल्या स्वरूपाने बाजार ओटे बांधून त्या ठिकाणी शेड, पत्र्याचं शेड किंवा काही कुठल्या प्रकारचं सावलीची व्यवस्था करून सुरू करण्याचंही त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. येत्या महिन्याभरात त्या संदर्भातले प्रस्ताव, अ, पणन संचालक पाठवून त्याची मंजुरी आणण्याचं या ठिकाणी, अ, साकोरे साहेब असतील, डोकले साहेब यांनी मान्य केलेलं आहे. एक महिन्याभर आम्ही या ठिकाणी त्यांची शेतकऱ्यांसाठी काय सुविधा होती याची वाट पाहणार, अन्यथा बाजार समितीने एक तर जाहीर करावं की आम्ही या ठिकाणी शेतकरी बाजार भरव भरवणार नाही, अन्यथा सुविधा द्याव्यात, नसेल तर त्यांचं कार्यालय या ठिकाणी आम्ही नक्कीच बंद करू. आज देशभरात शेतकऱ्यांसाठी टाहो फोडला जात असताना शिरूरच्या शेतकरी मात्र चिखला आणि उन्हामध्ये बसवण्याची वेळ या बाजार समितीमुळे आलेली आहे. खरं तर या बाजार समितीवर ज्यांची ज्यांची सत्ता होती त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांची कुठली सुविधा पाहिली नाही, फक्त सिमेंटची जंगलं करून या ठिकाणी गाळे बांधून पैसा कमवण्याचा धंदा केला, त्यामुळे आज शेतकरी वाऱ्यावर आहेत. हे या तालुक्याचं दुर्दैव आहे. यांना द्यावं लागेल.
हां सर. हां.
श्री अ, संजय पाचंगे, प्रदेश भाजपा उपाध्यक्ष, अ, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा ते बागडी यांनी आमच्या कार्यालयाला जे मार्केट कमिटीला पत्र दिलं होतं शेतकऱ्यांच्या विशेष करून ज्या आज गैरसोयीच्या संदर्भात, त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक दोन तीन तात्काळ काहीतरी उपाययोजना किंवा ज्याला काय म्हणू की सोयीसुविधा निर्माण करायचं असं एक आठ दिवसाच्या आत त्या त्याचे काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवायचा प्रयत्न करतो आहे आम्ही. आमचे बाजार समितीचे सचिव ढोकले साहेबांना तशा सूचना दिलेल्या आहेत.